KTN Maharashtra न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात KTN Maharashtra news. काही ठळक बातम्या.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचे औचित्य साधून आज किनवट शहरात विविध ठिकाणी विविध कार्यक्रम संपन्न झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आदरांजली वाहण्यात आली. या ठिकाणी भव्य दिव्य कार्यक्रम संपन्न झाला. या ठिकाणी पंचशील ध्वजाचे ध्वजारोहणही झाले. आज सायंकाळी ठीक 4 वाजतापासून भव्य मिरवणुकीला सुरुवात झाली. सदरील मिरवणूक किनवट शहरातील विविध मार्गाने संपन्न होत आहे. या कार्यक्रमाला किनवट शहरातील बौद्ध अनुयायी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. तरुण तरुणी व कार्यकर्ते डीजे व इतर वाद्याच्या तालावर थिरकत आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जयघोष या निमित्तानं करण्यात येत आहे. सदरील रॅली पाहण्यासाठी, मिरवणूक पाहण्यासाठी किनवट शहरातील व परिसरातील बौद्ध अनुयायी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. सदरील रॅली अगदी शांततेच्या वातावरणामध्ये या ठिकाणी संपन्न होत आहे. या रॅलीला कोणीही गालबोट लावू नये असे आवाहन या समितीचे अध्यक्ष विनोद भरणे यांनी केले आहे. त्यामुळं ही सदरील रॅली शांततेत संपन्न होत आहे.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा KTN Maharashtra news channel. Subscribe करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.